आणि या सरकारला कळून चुकलंय, जेवढे सर्वे आले त्या सर्वेत कळून चुकलंय की आता सत्ता हातातून जाणार. आणि मग वेगवेगळी विधानं, मगाशी मेहबूबभाई म्हणाले त्या पद्धतीने वेगवेगळी विधानं सुरू झाली. कुठंतरी सामाजिक वातावरण बिघडवायचं, कुठंतरी धार्मिक वातावरण बिघडवायचं आणि त्यातून हे सामाजिक वातावरण, धार्मिक वातावरण बिघडवलं का त्याला त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी त्या चुलीत जाळ घालायचा आणि त्या तव्यावर आपली राजनीतीची रोटी सेकून घ्यायची. ही परिस्थिती, ही मानसिकता आज निर्माण झाली. पण यावेळी भावांनो, स्वतःला प्रश्न विचारा. एक हिंदू मित्र होता, एक मुसलमान मित्र होता. दोघं रस्त्याने निघाले होते. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. मुस्लिम मित्र कुठं जाईल? मस्जिदमध्ये. दोघांचं काय चुकलं? हा, आता दुसऱ्या दिवशी परत दोघं एकत्र निघाले. दोघं एकत्र निघाले. दुपारची वेळ होती, कडकडून भूक लागली होती. हिंदू आणि मुसलमान मित्र रस्त्याने जात होते. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती. पोटात कावळे कोकलत होते. समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील? भावांनो, जेव्हा राजकारणासाठी धार्मिक भावना भडकवल्या जातात तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवा, पोटातल्या आगीला जात ठाऊक नसते, धर्म माहीत नसतो. त्यामुळं पाठीवर जी जात असते ती पोटाला चिकटवू नका आणि त्यामुळं वातावरण बिघडू देऊ नका. एवढीच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे.